हे बघा फुल बॉडी मसाज आहे ना या ठिकाणी राहुल फुल बॉडी मसाज करतोय. तर आता शीतलला पण या ठिकाणी फुल बॉडी मसाज घ्यायची आहे या ठिकाणी. तर शंभर रुपयामध्ये दहा मिनिटं मसाज करून मिळते या ठिकाणी.
गुदगुल्या होत्या का?
ॲटोमॅटिक मसाज होते. आणि इतकं भारी आहे ना की फील भारी होतं.
घाबरायचं नाही काहीच होत नाही एकदम मजा मध्ये हात टाक मध्ये हात टाका
हे बघा भाऊ बहीण दोघे मसाज करायला बसले बघा या खुर्चीवर. एक लाख सत्तर हजार रुपयाची ही खुर्ची आहे.
मध्ये हात टाका लय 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 लय
हातमध्ये टाकायची याच्यात. हात टाक याच्यात.
मला सण नाही झालं तर मग
फायनल
आ?
अर्ध्या ह्याच्यात उतरवाल ना
नाही नाही. सहन करायचं खूप भारी फील होतं. सांग तिला.
झोप लागली झोप
तर हे बघा याच्यामध्ये शीतलचे पाय याच्यामध्ये अडकवले. आता बघा हे वर झालं आता हे बघा.
पायाची तो पायाची एकदम फायनल मस्त
हे बघा. वर झाले बघा वर झाले बघा. काय होतं आता? अर्ध्या मिनिटानंतर तुला मसाज चालू होईल.
दाखव ना तो एकदम भारी होतं काहीच होत नाही
ओरडायचं नाही बरं का. ते तुला करायची ना?
त्यांचे माझा मग आपण बस
बर बर चालेल.
अं,
काय झालं? काय झालं?
झोपून राहिलं माझ्या घेऊन
हे मम्मी घाबरली. हा ना? काय होतंय?
हा मस्तच होती असं गुदगुल्या
हा?
कोणतर दाबतोय असं वाटत
हा ना?
त्याचं पाहायला लय भारी होतं पाहायला डायरेक्ट असं हाताने पंच करता लय जबरदस्त भारी आयला खरंच खुर्ची घ्यावा बरं का यार शपथ खुर्ची घ्यायला पाहिजे काय कमवून उपयोग नाही आपला एक नंबर एक नंबर
हा? अच्छा. घेऊनच टाकू. आहे का नाही?
पाय लागला तरी
काय झालं पायाला? काय झालं?
मम्मी.
काय झालं? काय झालं? हा?
गुदगुल्या होतात का
गुदगुले होत आहे गुदगुले होत का? हा? काय होतंय सांग ना.
सांगताच येत नाही काय होतंय
काहीच होतंय सांगता येत नाही म्हणे.
फील लय भारी होतं पण जाऊ द्या
त्रास होतो का नाही तुम्हाला नाही ना चांगलं तुम्हाला त्रास होतोय का चांगलं वाटतंय खरं सांग
नाही नाही. काय फील होतंय त्यांना तेच कळा ना.
चांगलं वाटतंय पण
अरे
मला डायरेक्ट झोप लागली
हात पाय बांधून टाकले
जा दादा फॅन लाव फक्त भारी काम होऊन जाईल
ते फॅन लावा ना दादा. हे बघा फॅन लावून दिला.
एक नंबर बस
म्हणजे आता टेन्शन नाही. तर मित्रांनो हे बघा दोघे बहीण भाऊ मसाज घ्यायला या ठिकाणी खुर्चीवर बसले.
आईला आमच्या जवळ असताना कुठं मी रोज येऊन बसलो असतो
तिसरी खुर्ची रिकामी आहे.
हा मग करा
या दोघांचा मसाज झाल्यानंतर आम्ही दोघं ब या ठिकाणी मसाज करणार आहे वैदेही आणि मी. तर माऊलीला पण मसाज करायची होती. पण ते दादा म्हणे का लहान मुलांसाठी ही मसाज नाही आहे या ठिकाणी. एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये ही खुर्ची मसाजर खुर्ची. हे बघा relax and feel full body massage. कसं एकदम रिलॅक्स वाटतंय का?
हा मग
किती हाड काय शरीरात
आल्या आयुष्यात पहिल्यांदाच मसाज करायला बसले सवय नाही म्हणून
प्रत्येक हाड दाबलं जातं प्रत्येक हाड पाठीचं मणक्याचं सगळं
हा?
सकाळ एक एक पॉईंट दाबले जाते पूर्ण डोक्यापासून तळ पायापर्यंत पूर्ण एक एक पॉईंट दाबले जाते मसाज होती हा
बोल. भारी वाटतंय का पण? अच्छा एक खुर्ची घ्यायची का आपल्याला?
घ्या ना मग
पावणे दोन लाख रुपयाला आहे.
मग घ्या ना लय भारी वाटत आहे असं मसाज चालू आहे कोणतरी मसाज करते असं वाटत
मजा आहे. असं वाटतं डायरेक्ट चार पाच जण बी लागले आपल्या हात पाय दाबायला ते कुठून कुठून दाबित तेच समजत
हा ना?
अहो, तळ पायापासून डोक्यापर्यंत पण आपल्या सवय नाही म्हणून सुरुवातीला आहे ना घाबरल्यासारखं झालं
नाही
हा. तुला घ्यायची मसाज?
घ्या ना माझा पाणी घ्या का
हा? नाही ना? हा?
लहान पोरांना नाही आहे. झोप येते का नाही? झोपला का?
हम्म?
झोपला?
ए, करून घे खरं
झोप लागत
कसं म्हणजे शंभर रुपये वसूल का?
मस्त वाटत
अहो दोनशे बी फिके शंभर काय हा
हजार रुपये वसूल? तर अं, आता हे दादा या ठिकाणी मोड चेंज करताय बघा. कुठला मोड लावताय आता?
Full body stretching.
Full body stretching आता चालू आहे बघा आता. हा मोड लावलेला आता बघूया का होतं. एकच नंबर आहे बघा ना. का भारी यार. खरंच पैसा वसूल आहे.
फील फील
फील ना? फुल बॉडी स्ट्रेचिंग होणार आहे आता बरं का.
ते मला समजानात नेमकं काय करीत आहे तेव्हा इथून वर उठला बा थोडं थोडं.
हा. हे बघा हे वर झालं आता.
सांगता नाही येत काय होत
शीतल म्हणते काही सांगताच येत नाही काय होतंय. नेमके दोघायला सांगते ना नेमके काय होतंय. नेमके काय होतंय काहीच कळत नाही.
सांगता येत नाही अहो काय होतंय गुदगुल्या पण नाही होते आता तुम्ही घ्याल ना मग तुम्हाला कळेल
हा, नाही नाही पण मग जे मसाज होतंय ते म्हणजे फील चांगलं वाटतं का शरीराला?
मग छान वाटतं. हात पाय दाबते कोणतरी असं वाटतं पाय दा धरून ठेवली कोणतरी हा दाबून धरून
हा ना? हा ना? हे बघा तनू आणि माऊली दोघही बघू राहिले.
त्यांना ना असंच करायची होती पण त्यांना कोण नाही देणार करून ते लहान आहे ना.
हा.